नमस्कार मित्रांनो, जनरल नॉलेजचा बारावा प्रश्न आहे, पोलिओची लस कोणी शोधून काढली? पोलिओची लस कोणी शोधून काढली? पोलिओ अथवा पोलिओमायलिटिस या विषाणूमुळं बालकांना दिव्यांग करणारा संसर्गजन्य रोग होता. होता म्हणजे काय, आता भारतामध्ये त्याचं प्रमाण <coughs> जवळजवळ नाहीच्या बरोबर झालेलं आहे. तुम्ही एक आठ दहा वर्षापूर्वी पाहिलं असेल तर अमिताभ बच्चन दर पोलिओ डोसला राष्ट्रीय पातळीवर पोलिओचे डोस दिले जात होते की एक ते पाच वर्षाच्या पोरांना पोलिओ डोस दिलेच पाहिजेत, पहिला डोस, दुसरा डोस, तिसरा डोस. तर पोलिओ हा शब्द जो आहे हा ग्रीक भाषेतला आहे. या रोगात नव्वद टक्के मुलांना काहीच लक्षणं दिसत नाहीत. हजारो वर्ष हा रोग म्हणजे सक्रिय होता. लोकांचे, लहान मुलांचे हातपाय वाकडे व्हायचे, अपंग व्हायचे ते. या रोगावर लस शोधण्याचं जे पहिलं श्रेय आहे ते जोन साल्क या शास्त्रज्ञाचं आहे. त्या जोन साल्कनी काय केलं तर मेलेले पोलिओचे जंतू इंजेक्शनद्वारे सोडायचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून ती लस तयार झाली. त्याचा उपयोग बऱ्याच जणांना झाला. दुसरा जो शास्त्रज्ञ आहे अल्बर्ट सेबिन, याला एक पोलिओ संशोधनाचं श्रेय जातं, कारण साल्क यांनी निष्क्रिय पोलिओ लस विकसित केली, ते एकोणीसशे पंचावन्नमध्ये वापरले आणि अल्बर्ट साबिनने <clears throat> जी ॲटिन्युएटेड तोंडातून देण्याची लस जी सध्या वापरली जाते ती लस विकसित केली, ती एकोणीसशे एकसष्टमध्ये वापरली गेली. म्हणजे पोलिओचं लस कोणी शोधून काढली तर दोन शास्त्रज्ञांचं नाव येतं, पहिलं जोन साल्क आणि दुसरं अल्बर्ट सेबिन.